शेतकरी मित्रांनो नमस्ते. आज आपण नगरमध्ये आहे, खारे खर्जुले. तर या शेतकऱ्यांना आता हे झाड आहेत ना, जवळजवळ 10 महिने जास्त, 9 महिने, 9, 9.5 महिने पूर्ण झालेत हे लागवडीला.
6 महिने पण नाही.
आणि माल कसा आहे तुम्ही बघू शकता. लागवडीपासून ते हार्वेस्टिंग पर्यंत जे काय आम्ही बोलतो, सांगतो ते करतो. आता हे बघू शकताय तुम्ही झाडं. दुसरं ह्याला साहेब तुम्हीच सांगा, दुसरं काय वापरलंय का तेवढं सांगा.
नाही, मी सगळं रॅडिश इंटरनॅशनल प्रोडक्ट वापरतो.
शुभारंभ सोडून दुसरं काहीच नाही वापरलं.
नाही, काहीच नाही.
शिवाय मार्गदर्शक दुसरं कुणीच नाही. हा,
नाही, रासायनिक तर काहीच नाही वापरत.
तर तुम्हाला झाडं कशी वाटते ते? आपल्या झाडातली आणि दुसऱ्या झाडातली काय बदल दिसतोय का?
झाडं एकदम फ्रेश आहेत आपले.
फ्रेश आहेत ना एकदम?
बाकीचे शेतकरी पण येतात ना, आले होते राहते ते बी शेतकरी आले होते बरेच.
हा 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 म्हणजे बरेच शेतकरी तुमचा प्लॉट बघण्यासाठी येतात.
हा, कोपरगावचे आलते, राहत्याचे आलते.
हा हा हा. प्लॉट असा आकर्षक असा प्लॉट आलेला आहे. 9.5 महिन्याची झाडं आहेत लागवडीपासून. अजून 2.5 महिन्यामध्ये माल तुटून जाणार आहे. शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकताय, 2.5 महिन्यामध्ये लागवडीपासून 2.5 महिन्यामध्ये माल तुटून जाणार आहे, हार्वेस्टिंग होणार आहे बाग.